नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण अंडा मसाला बनवते. तर आज मी डब्यांसाठी अंडा मसाला देणार आहे आणि मी हा अंडा मसाला 8 दिवसातून दोनदा बनवत असते त्यांच्यासाठी, कारण भरपूर त्यांना म्हणजे हा खूप आवडतो असा. त्यामुळे ते नेहमीच मामाला सांगतात की कटिंग अंडे द्या म्हणून. तर बघा, याला कटिंग अंडे म्हणतात ते. तर हा अंडा मसाला आज आपण बनवूया. अशा पद्धतीने मी हे अंडे कापून घेत आहे सुरीने. तर इथे 12 अंडे आहेत आणि 12 अंडे 5 माणसांसाठी मी बनवणार आहे. 5च्या ठिकाणी 6 जणांना पण होईल त्याच्यामध्ये, एवढा हा बनतो. तर अशा पद्धतीने सर्व अंडे मी कापून घेतले आहेत, पाहू शकता. चला तर आता मी इथे 2 कांदे कापून घेतले आहेत आणि 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता इथे आपण गॅस चालू केला आहे आणि कढई ठेवून घेतलेली आहे. आता यामध्ये 2 ते 3 पळी आपण तेल टाकून घेऊया. तेल आता आपण थोडंसं गरम झालं की आता यामध्ये आपण 2 हिरव्या मिरच्या कापल्या त्या तळून घेते आणि नंतर लगेच आपण कांदा पण टाकून घेऊया. तर इथे थोडंसं तेल उडलं माझ्या हातावर. आता हा कांदा चांगला परतवून घ्यायचा आहे. तर मैत्रिणींनो, माझी ही रेसिपी तुम्ही पहिल्यांदा पाहत असाल किंवा चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर सबस्क्राईब करा, बाजूची बेल प्रेस करा, त्यामुळे माझे जे नवीन व्हिडिओ आहेत हे तुम्हाला पहिले पाहायला भेटतील. आता यामध्ये मी 1 चमचा एवढं अद्रक लसूण टाकलेलं आहे. आता हे सुद्धा आपण कांद्याबरोबर छान असं परतवून घ्यायचं आहे. ह्याचा कच्चा पण जाईपर्यंत चांगलं तेलात परतून घ्यायचं. तर बघा, कांदा आणि मिरची, अद्रक लसूण छान असं परतून झाले, पाहू शकता मस्त एकजीव झालेला आहे. आता यामध्ये आपण मसाले टाकून घेऊया. जे घरचे मसाले आहेत नेहमी मी जे वापरते तेच टाकायचे आहेत आपल्याला. मिरची पावडर, इथे थोडासा आपण गॅस बारीक केलेला आहे कारण कांदा जळू नये मुळे. लाल मिरची पावडर मी 1 ते 1.5 चम्मच टाकत आहे, कारण कसं त्यांना थोडं तिखट पाहिजे आणि हा मसाला आहे ना, लाल मसाला तिखट आहे. थोडासा धना जिरा मसाला, धना पावडर टाकलेली आहे, हळद, गरम मसाला. आता ना हे सर्व मसाले आपण छान असे परतून घ्यायचे आहेत. आणि इथे मी 1 चमचा चिकन मसाला टाकत आहे. नक्की टाका तुम्ही, खूप छान चव येते.
तर इथे 1 चमचा एवढं टाकलेला आहे मी अंदाजाने. आता हे मसाले आपण परतून घेऊया. म्हणजे गॅस बारीक आहे तेव्हाच परतवायचा आहे, फास्ट करू नका, जास्त मोठा करू नका, नाहीतर मसाले जळतील. आता हे जे अंडे कापून घेतलेले आहेत तर बघा ह्या अंड्यांमध्ये मी पहिले मीठ टाकून घेते. मग जेव्हा आपण मिक्स करू ना तेव्हा बरोबर ह्यांना लागते, म्हणजे कुठे फिक्कं कुठं खारट असं होणार नाही. आता मसाल्याबरोबर अंडे छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत. खूप जोरात चमचा मारायचा नाही, नाहीतर मग अंड्याच्या मधलं जे गीर आहे ते सगळं चुरा होईल. म्हणून हलक्या हाताने आपल्याला हे मसाल्यामध्ये मिक्स करायचं आहे, नाहीतर एकदम तुम्ही जोरात असं मिक्स करायला जाल ना तर सगळं चुरा होऊन जाईल. तर बघा अशा पद्धतीने बनवायचा, खूप टेस्टी लागतो, नक्की बनवा. तुम्ही टिफिनसाठी जरी बनवलात ना खरंच चपाती भाकरीबरोबर पावबरोबर खूप भारी लागतं खायला. तर इथे बघा आता थोडं म्हणजे 1-2 मिनटासाठी झाकण ठेवले, गॅस एकदम बारीक केलेला आहे. आता आपण उघडून बघूया, मस्त असा मिक्स झालेला आहे, पाहू शकता. आणि अगदी मी खूप असं म्हणजे झणझणीत केलेलं आहे ते पण सांगते, कारण खूप तिखट खातात जे डबेवाले आहेत ते. तर असा मस्त असा हा झाला आहे परतून बघा. आता इथे मी ना फक्त अर्धा कप थोडंसं पाणी टाकते. तुम्हाला थोडासा लसका लसका पाहिजे तर तुम्ही थोडं जास्त पाणी टाकू शकता, पण हे असं तेलामध्ये परतवलेलंच खूप छान लागतं खायला. आणि असं हलक्या हातानेच मी बघा थोडं मिक्स केलेलं आहे. आणि आता परत एकदा आपण छान एक झाकण दिले 1-2 मिनटासाठी. पाहू शकता मस्त असा हा अंडा मसाला चमचमीत आणि झणझणीत तयार झालेला आहे. आता आपण यावरनं कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. पाहू शकता तुम्ही इथे या ठिकाणी जर एक चपाती खात असाल ना तर तुम्ही 2-3 चपात्या खाणार तरी पण तुमचं मन भरणार नाही, इतका टेस्टी बनतो. चला आता अंडा मसाला तयार आहे. आता आपण एका डिशमध्ये पण काढून दाखवते तुम्हाला.
तर तुम्ही इथे पावाबरोबर खाऊ शकता. मी चपात्या बनवणार आहे, भरपूर बनवायच्या असतात मला, त्यामुळे उशीर होईल म्हणून आम्ही पावाबरोबर म्हणजे पावाबरोबर पण छान लागतं खायला. तर नक्की बनवा आणि रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चला परत भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय. तर बघा खूप छान झालं आहे.